नमस्कार मंडळींनो, तर आज आपण आलो आहोत पुण्यामधील सगळ्यात सुंदर गार्डनमध्ये, ते म्हणजेच Okayama Friendship Garden किंवा पु.ल. देशपांडे उद्यानमध्ये. चला तर मग मध्ये जाऊयात आणि याच्या मागची हिस्ट्री काय आहे आणि हे गार्डन किती एकरामध्ये पसरलेलं आहे ते सुद्धा आपण बघूयात. गार्डनमध्ये एंट्री केल्या केल्या डाव्या हाताला लहान मुलांना खेळण्यासाठी घसरगुंडी, सीसॉ किंवा मग झोके असं काहीसं आहे आणि मधल्या साईडला लहान मुलांना खेळण्यासाठी काहीही नाही, कारण की मधल्या साईडला एक छान असा त्यांनी व्ह्यू तयार केलेला आहे. या ठिकाणी तिकीट घराकडून गेल्यानंतरच आपल्याला गार्डनमध्ये एंट्री मिळते, कारण की एंट्री गेटवरती सगळ्यात आधी आपलं तिकीट चेक होते आणि त्यानंतरच आपल्याला इथे एंट्री मिळते. प्रत्येकी 5 रुपये असं या ठिकाणी तिकीट आहे. आणि या गार्डनमध्ये जर तुम्ही येत असाल तर येताना कॅश पैसे नक्की आणा, कारण की तिकीट घेण्यासाठी आपल्याला ऑनलाईन पैसे या ठिकाणी घेतले जात नाही, फक्त कॅश पैसेच या ठिकाणी घेतले जातात. गार्डनमध्ये एंट्री केल्यानंतर डाव्या हाताला पार्किंगची सुद्धा छान अशी सुविधा आहे. तसंच तुम्ही गार्डनमधून ज्या वेळेस बाहेर निघत असाल त्यावेळेस पार्किंगचे सुद्धा आपल्याकडून 5 रुपये घेतले जातात. चला तर मग आता आपण तिकीट काढून जाऊयात गार्डनमध्ये. गार्डनमध्ये एंट्री केल्या केल्या सगळ्यात आधी आपल्याला छान असं welcome ग्रीनरीने लिहिलेलं दिसतं. हे गार्डन आहे पुण्यामधील सिंहगड रोडवरती. अतिशय सुंदर असं हे गार्डन आहे. हे गार्डन जापनीज उद्यान पद्धतीने बनवलेलं आहे, त्यामुळे या गार्डनचं नाव Okayama Friendship Garden असं ठेवलेलं आहे.
गार्डनमध्ये एंट्री केल्या केल्या फक्त आणि फक्त आपल्याला हिरवळच बघायला मिळते कुठल्याही प्रकारचं, आणि ते पण खूप छान अशी स्वच्छतेसोबत आणि त्यासोबतच बसायलासुद्धा अशा प्रकारचे छान असं अरेंजमेंट या ठिकाणी केलेली आहे. ओकामाया हे जपानमधील जवळपास 300 वर्षापूर्वीच्या प्रसिद्ध कोराक्वेन उद्यानाच्या धर्तीवर विकसित केलेले भारतातील एक उद्यान आहे. Okayama Friendship Garden हे एकूण 10 एकरामध्ये विस्तारलेलं आहे. वर्षभरातल्या बदलत्या ऋतूमध्ये निसर्ग सौंदर्याचे स्वरूप लोकांना पाहायला मिळावं अशी या उद्यानाची रचना करण्यात आलेली आहे. या उद्यानामध्ये फिरताना हिरवळ, तळी, पाण्याचे झरे, टेकड्या या सर्वांचा अनुभव घेता येतो. या गार्डनमध्ये तुळस आणि त्याच्यासारख्या अनेक औषधी वनस्पतींची सुद्धा लागवड करण्यात आलेली आहे. गुलाब, तगरी यापासून विविध शोभेची फुले या उद्यानाचं सौंदर्य वाढवतात. पाण्याचे झरे आणि विविध फुले यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षीसुद्धा या ठिकाणी पाणी प्यायला येतात आणि विश्रांतीसुद्धा या ठिकाणी घेतात. पुण्यातील आणि पुण्याबाहेरील अनेक फोटोग्राफरचे पु.ल. देशपांडे उद्यान किंवा मग Okayama Friendship Garden हे एक आवडतं ठिकाण आहे. हे गार्डन सकाळी पर्यटकांसाठी 6 वाजेपासून ते 11 वाजेपर्यंत आणि संध्याकाळी 4:30 वाजेपासून ते रात्री 8 वाजेपर्यंत ओपन असतं. ठिकठिकाणी छान छान असे छोटे छोटे झरे आपल्याला बघायला मिळतात आणि ते बघून आपल्याला मनाला खूप छान असं वाटतं. या गार्डनमध्ये खूप जास्त गर्दी जरी असली तरी स्वतःच्या मनशांतीसाठी अगदी खूप छान असं हे गार्डन आहे. जर तुम्ही कधी या गार्डनमध्ये गेलेला नसाल तर एकदा नक्की व्हिजिट करा. तसंच या ठिकाणी सगळ्यात वरती गेल्यानंतर आपल्याला एक सुंदर असा व्ह्यू बघायला मिळतो. फोटोग्राफरच काय तर प्रत्येकजण या ठिकाणी आल्यानंतर एक नाही दोन नाही तर जवळपास 15 ते 20 फोटो तर नक्कीच काढतो.
त्यासोबतच प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर, प्रत्येक स्पॉटला गेल्यानंतर अगदी छान असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. या ठिकाणी सगळ्यात वरती गेल्यानंतर पूर्ण 10 एकरामध्ये पसरलेलं जे Okayama Friendship Garden आहे, तर याचा एक संपूर्ण व्ह्यू आपल्याला मस्त असा बघायला मिळतो. या गार्डनमधील मला सगळ्यात आवडलेली गोष्ट म्हणजे या पाण्यामध्ये तुम्ही पाय टाकून सुद्धा मस्त असं बसू शकतात. सॅटर्डे संडे वीकेंडला गेल्यामुळे या ठिकाणी बऱ्यापैकी जास्त गर्दी होती, पण जर तुम्ही वीकडेजमध्ये जात असाल तर मस्त असं तुम्ही या ठिकाणी बसू शकतात. अगदी कॉलेजचे फ्रेंड सर्कल किंवा मग प्रत्येकजण लहान लहान मुलांसोबत म्हणजेच फॅमिलीसोबत येऊनसुद्धा मस्त असं या ठिकाणी एन्जॉय करत होते. संध्याकाळच्या वेळी या ठिकाणी जर तुम्ही गेलात तर अगदी छान असा सनसेटसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. प्रत्येक ठिकाणाहून साईडने छान असं खळखळ पाणी वाहत आणि सोबतच त्यावरतून छान असा छोटासा ब्रिज तयार केलेला, त्यावरतून फिरताना तर अगदीच छान वाटत होतं. आपण पुण्यामध्ये नाही तर कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणी आलो आहोत असंच वाटत होतं. इतकी छान आणि सुंदर या गार्डनची रचना केलेली आहे. सोबतच या गार्डनमध्ये एक हिंदी मूवीसुद्धा शूट झालेली आहे, ती म्हणजे सलमान खानची बॉडीगार्ड मूवी. तर अगदी मूवी किंवा फोटोज क्लिक करायला परफेक्ट असं जर गार्डन हवं असेल तर हे परफेक्ट असं छान असं व्ह्यू मागून प्रत्येक म्हणजे सकाळी जर तुम्ही गेलात तर अगदी वेगळा व्ह्यू वाटत असेल आणि संध्याकाळच्या वेळेत तर तुम्ही बघू शकता किती मस्त असं छान या ठिकाणी वाटत आहे. तुम्हीसुद्धा पुण्यामध्ये राहताय आणि या गार्डनमध्ये जर गेला नसाल तर नक्की एकदा व्हिजिट करा. अगदी सुंदर असं ठिकाण आहे आणि जर जात असाल तर संध्याकाळच्या वेळेस जा, अगदी छान असं वाटेल, कारण या ठिकाणाहून तुम्हाला सनसेटसुद्धा मस्त असा दिसतो आणि जे आजूबाजूचं वातावरण आहे तर ते सुद्धा खूप छान असं बघायला मिळतं.
चला तर मग मंडळींनो, तुम्हाला Okayama Friendship Garden किंवा पु.ल. देशपांडे गार्डन कसं वाटलं हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्ही या गार्डनमध्ये गेला असाल तर ते सुद्धा कॉमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.